आज पहाटे भारताकडून पाकव्याप्ती kashmir वर जो काही हल्ला करण्यात आलेला आहे त्या हल्ल्याचे पडसाद संपूर्ण भारतात आनंद उत्साह निर्माण करणारं वातावरण झालेलं आहे आणि नेमकं सामान्य जनतेवर याचा काय परिणाम झाला आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. हा जो काही हल्ला आहे हा सैनिकांची कृती नाही तर सव्वीस अकरा असेल, पुलवामासारखा हे जे काही दहशतवादी हल्ले आहेत त्याला आपण पाकला प्रतिउत्तर जे दिलेलं आहे, तर सामान्य नागरिक यावर काय म्हणताय ते आपण आज थेट त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आज जो काही हल्ला भारताकडून झालेला आहे पाकवर, तर यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
तर आपल्या मातांचं, भगिनींचं, त्या ताईंचं जे सिंदूर पुसलेलं आहे त्याला ह्या लोकांनी जे योग्य तो निर्णय देऊन त्याला त्या ह्याचं नाव सिंदूर जे दिलं आणि त्याला परफेक्ट दिलं आहे. आमचा अशी इच्छा आहे की देशाचे पंतप्रधानांनी हा जो हल्ला जो याच्यावरती प्रतिहल्ला केलेला आहे, आपल्यावरती हल्ला केला होता त्याच्यावरती, तर अजून जास्त करण्यात यावा आणि इथेही भारतामध्ये, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही हे आतंकवादी अजूनही कुठे लपलेले असतील किंवा त्यांच्या सपोर्ट करणारे त्यांची जी माणसं असतील त्यांना आपली दहशत बसावी. आणि हिंदू म्हणून काय आहे तर आपलं हिंदुस्थान हे नाव अख्ख्या जगभरात व्हावं हीच आमची एक इच्छा आहे.
आज झालेला हा जो काही हल्ला आहे त्यानंतर खरंच आपण भारतीय पूर्णपणे सुरक्षित आहोत का, यावर तुमचं काय मत आहे?
अजूनही सुरक्षित आपण नाही बोलू शकत, कारण की ही एक चिंगारी झालेली आहे. माचीसची काडी असते किंवा अगरबत्तीची काडी असते, हा पूर्ण पूर्णतः पेट घ्यायला हा उशीर लागणार आहे जे पण आहे, कारण की हा एवढा अजून पेट नाही घेतला, हे थोडंसंच काम झालेलं आहे आणि एवढ्यामध्ये आपण एकदम आनंदी भारावून जाण्याची काहीच गरज नाही आहे. हे माझं स्वतःची प्रतिक्रिया आहे, कारण की त्यांचे चार मारले किंवा त्यांचे दहा मारले याला महत्त्व नाही आहे. आतंकवाद किती समूळ नष्ट केलेला आहे त्याला महत्त्व आहे.
आज जो काही हल्ला झालेला आहे या हल्ल्यानंतर तुम्ही भारत सरकारला आणि आपल्या लष्करी जवानांना काय संदेश देणार?
लष्करी जवानांचा आणि भारताचे जे पंतप्रधान आहेत त्यांनी जे ही काही मॉक ड्रिल विथ जे काही हे केलं, याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जी दहशत आहे ना, हे प्रत्येक वेळेला आहे ना, बॉर्डरला पाकिस्ताननी हे केलं, पाकिस्ताननी ते केलं, सारखं सारखं करण्या ना या माणसांना सवय झाली आहे त्यांना. मी मुस्लिम आणि हिंदू वगैरे बोलत नाही. जी काय एक आतंकवाद्यांची जात असते ना, त्याला जात आहे की नाही हे मलाही माहिती नाही, पण ते लोक आहेत ना प्रत्येक वेळेला काही ना काही आहे ना बॉर्डरवरती आपले जवान मारतात, कधी आठ मेले कधी दहा मेले, यांना काहीच होत नाही, त्यांच्याकडचे का मरत नाहीत?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की आपण कुठेतरी कमी पडतोय थेट हल्ला करण्यात, तर तुम्ही यातून आता सरकारला किंवा आपल्या जवानांना नेमका काय संदेश देणार की थेट हल्ला करायला हवा का?
हे काय आमच्या आया बहिणी वगैरे यांनी जर जात विचारून आणि तुमको आता है की नाही नमाज पडणे के लिए असे बोलून जर तुम्ही करता हल्ले करता, तुम्हाला किती नीच पद्धतीची तुमची वागणूक आहे. इथल्या मुसलमानांनी पण त्यांना हे केलेलं आहे की बोलले त्यांना पण असाच सबब दिली पाहिजे, जसं आमच्या हिंदू लोकांना केलं ना, भारतीय हिंदूंना, त्यांचा त्यांना सपोर्ट नाही. आपले भारतीय मुसलमानही चांगले आहेत, त्यांनी त्यांना सहाय्य केलेलं आहे. किती जणांनी हे केलेलं आहे की यांना यांनी जे हे केलं ते बरोबर नाही केलं. जात विचारून तुमच्या ज्या काही लेडीज आहेत, तुम्ही जाऊन तिथे सांगा की आम्ही तुमच्या नवऱ्याला मारले, हे जाऊन तुमच्या पंतप्रधानांना सांगा. एवढी बोलण्याची हिंमत होते कशी? माझा बोलण्याचा उद्देश आहे.
अ, खरंच आपण जर आज अ, ह्या सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया जर पाहिल्या तर खरंच आपल्याला हे ज कळून येईल की हा जो भारतात आज होणारा उत्साह आहे आणि जो अभिमान आहे, तर जे kashmir pehalgam मध्ये जो काही हल्ला झाला होता त्याचा सामान्य नागरिकांवर किती मोठा परिणाम झाला. अशाच काही महत्त्वाच्या मुद्द्यांसह सह आपण नेहमी भेटत राहणार. विद्या अमृतकार, Shaharmumbai.